आज आपण करणार आहोत तिखट पुऱ्या आणि गोड पुऱ्या, दोन्ही पुऱ्याची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर या पुऱ्या आपण लांबच्या प्रवासासाठी घेऊन जाऊ शकतो, तर तेवढीच रेसिपी सोपी आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर तिखट पुरी बनवण्यासाठी आपण इथे हिरवी मिरचीचे वाटण करणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. आपण मिक्सरमधून याचे वाटण करून घेणार आहोत. तर ह्या तिखट पुऱ्यासाठी तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्या वापरू शकता, परंतु या पुऱ्या थोड्या तिखटच छान लागतात. तर पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेत आहोत. तर या पुऱ्या सात ते आठ दिवस आरामात टिकतात, म्हणजेच लांबच्या प्रवासाला जाताना आपण या पुऱ्या घेऊन जाऊ शकतो. तर तिन्ही पिठे एकत्र केल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे धना जिरे पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा हळद टाकली आणि त्यानंतर आपण मिरचीचे वाटण टाकून घेऊया. त्या अगोदर मी इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. तर अर्धा चमचा मीठ सुरुवातीला आपण टाकून घेऊ, नंतर चव पाहून आपण मीठ वापरू शकतो. आणि हिरव्या मिरचीचे वाटण जेवढे केले मी तेवढे संपूर्ण इथे वापरत आहे, कारण या पुऱ्या आपण तळून घेतो, तळल्यानंतर सुद्धा यातील तिखट थोडे कमी होते, म्हणून सर्व मिश्रण मी जेवढे वाटून घेतलेलं आहे तेवढं वापरले. आणि भरपूर अशी एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर धुवून टाकली. तर हे आपण सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण पांढरे तीळ सुद्धा वापरायचे आहेत. तर मी इथे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तीन ते चार चमचे पांढरे तीळ टाकून घेत आहे. तीळ टाकून आपण पुन्हा व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ आणि जसे लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर या तिखट पुऱ्या एकदम मऊ अशा आवडत असतील तर ज्वारीचे पीठ आणि बेसन पीठ थोडे थोडे वापरावे आणि कणिक थोडी जास्त वापरावी. तर मीठ थोडे कमी वाटले म्हणून या स्टेपला मी इथे थोडे मीठ आणखीन टाकून घेतले आणि पुन्हा एकदा हा गोळा घट्ट मळून घेतला. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तर हा पिठाचा गोळा आपण व्यवस्थित असा घट्ट मळून घेऊन लगेचच याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे पीठ भिजत ठेवले तर वरचेवर असे ते पातळ होत जाते, त्यामुळे आपण याच्या लगेचच पुऱ्या करायला घेऊ.
तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये याच्या पुऱ्या करून घेऊ शकतो. मी इथे एक पुरी लाटून त्याचे चार भाग केलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास छोट्या छोट्या गोल पुऱ्या करून घेतल्या आणि तळल्या तरीसुद्धा चालतात. तर मी इथे या अशा प्रकारच्या एका पुरीच्या चार बाजू केलेल्या आहेत, म्हणजेच एका पुरीचे मी इथे चार भाग करून घेतले. तर त्रिकोणी आकारामध्ये या मी पुऱ्या करून घेत आहे. तर सर्व पुऱ्या या पद्धतीने करून घेऊन आपण तळून घेणार आहोत. परंतु पीठ जर जास्त असेल तर सर्वच पुऱ्या एकदम करून ठेवायच्या नाहीत. दोन तीन पुऱ्याच्या लाट्या करून नंतर आपण थोड्या थोड्या करून वरचेवर तळून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर मीडियम टू लो गॅसवरती या आपण पुऱ्या तळून घेत आहोत. तर अशा पद्धतीने या तिखट पुऱ्या प्रवासात घेऊन जाण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात, म्हणजेच किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा या पुऱ्या करून ठेवल्या तर आठ दिवस आरामात टिकतात. तर या पद्धतीने आज मी इथे तिखट पुऱ्या झटपट तयार केलेल्या आहेत. तर एकदम खुसखुशीत अशा या आपल्या तिखट पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. आपण या पुऱ्या करून घेतल्या. आता लगेचच गोड पुऱ्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. तर गोड पुऱ्यासुद्धा एकदम खुसखुशीत होण्यासाठी मी काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यानुसार आपण पुऱ्या करायला घेऊ. तर एक वाटी मऊ असा गूळ घेतला आणि त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण पातेल्यामध्ये एक वाटी घेतलेला गूळ टाकला आणि पाणी टाकून हा गूळ वितळेपर्यंत आपण गॅस चालू करून घेणार आहोत. तर संपूर्ण गूळ पाण्यामध्ये वितळल्यानंतर आपण लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपण थंड करायला ठेवू. तोपर्यंत पुरीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ, तीन चार चमचे बेसन पीठ, दोन चमचे सुंठ विलायची आणि बडीशेपची पावडर केलेली आहे आणि दोन ते तीन चमचे खसखस घेतली. तर एका मोठ्या ताटामध्ये सुरुवातीला घेतलेलं दोन वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतले. त्यानंतर तीन ते चार चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर सुंठ, बडीशेप आणि विलायचीची केलेली दोन चमचे पावडर टाकली आणि तीन चार चमचे खसखस टाकून घेतली. तर हे सर्व आपण व्यवस्थित असे हाताने मिक्स करून घेऊ आणि अगदी एक चिमूटभर मीठ टाकून घेतले, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकल्यानंतर पदार्थाची चव वाढते. आणि दोन चमचे तूप कडकडीत गरम करून तुपाचे मोहन पिठामध्ये टाकले आणि हाताने चोळून संपूर्ण पिठाला तूप लावून घेतले. त्यानंतर थंड करून घेतलेले गुळाचे पाणी थोडे थोडे करून टाकून हे पीठ आपण घट्ट मळून घेऊयात. तर एवढ्या पाण्यासाठी मला नंतर आणखीन अर्धी वाटी कणिक मी इथे वापरलेली आहे, म्हणजेच अडीच वाटी गव्हाच्या पिठासाठी मला इथे एक वाटी गुळाचं पाणी व्यवस्थित असे परफेक्ट झालेलं आहे. तर हा गोळा आपण घट्ट मळून घेतला आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवू. तर तर पाच मिनिट झालेले आहेत. नंतर याचा छोटासा गोळा काढून याची आपण चपाती लाटून घेऊ. तर मी इथे याच्या पुऱ्या न बनवता गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या बनवत आहे. तर पोळपाटाला थोडे तूप लावले, लाटण्याला थोडे तूप लावले आणि याची चपाती लाटून घेतली. चपाती लाटून घेतल्यानंतर याच्या कापण्या करून घेत आहे. तर या पद्धतीने मी या पिठाच्या कापण्या करून घेतल्या. वरून थोडी खसखस लावली. तर खसखस शक्यतो वरून लावण्यापेक्षा पिठामध्ये जास्त टाकली म्हणजे ती तळताना बाहेरसुद्धा येत नाही. वरून लावलेली खसखस ही तळताना तेलामध्ये थोडी बाहेर सुटते. तर या जाडीच्या पद्धतीची मी इथे कापणी करून घेतलेली आहे. तर चपातीपेक्षा थोडी जाड या कापण्या आपण करून घ्यायच्या आहेत. तर गरम तेलामध्ये लो टू मीडियम गॅसवरती आपण या कापण्या तळून घ्यायच्या आहेत, कारण या कापण्या गुळाच्या आहेत. गुळाचा कलर अगोदरचा चॉकलेटी असल्यामुळे तो तळताना पटकन असा चॉकलेटी लगेचच कलर येतो. तर या पद्धतीने मी गुळाच्या कापण्या तळून घेतल्या. आपल्याला जेवढा कलर हवा आहे त्याच्यापेक्षा थोडा कमी कलर काढायचा. नंतर या कापण्या थंड होईपर्यंत याचा कलर आणखी थोडा वाढतो. तर आपण शंकरपाळी ज्या पद्धतीने तळतो त्याच पद्धतीने या गुळाच्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी खुसखुशीत अशा या पद्धतीने केलेल्या गुळाच्या कापण्या तयार होतात. तर मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण या पद्धतीचे पदार्थ करून ठेवू शकतो. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.